व्यासपीठावर उपस्थित maharashtra राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय, ज्यांना आम्हाला जवळून बघता येतं असे देवेंद्रजी फडणवीस, आणि लवकरच या सभेला संबोधित करायला maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब पण येतील. आणि सन्माननीय व्यासपीठ बोलते कारण सगळ्यांची नावं घेतली तर कदाचित वेळ जास्त जाईल. आणि समोर जमलेल्या माझ्या सगळ्या पाचही पक्षाच्या कार्यकर्त्यांनो, मतदार बंधू भगिनींनो, तुम्हाला प्रेमाचा जय maharashtra. साहेब, ज्या दिवशी फॉर्म भरला आणि त्याच दिवशी समोरच्यांचे धाबे दणाणले, त्याचं कारण फॉर्म भरायला ज्या पद्धतीने लोक उत्स्फूर्तपणे आलेले होते ती संख्याच बघून आपला विजय हा नक्की झालेला आहे. साहेब, फॉर्म भरला त्याच दिवशी दक्षिण मुंबई लोकसभेतल्या जवळजवळ चारशे पंच्याऐंशी विविध समाजातल्या संस्थांनी लेखी पाठिंबा आपल्याला येऊन दिलेला आहे आणि मला वाटतं हा एक ही विजयाची नांदी आहे. मी आज साहेब, जरा लोकांना असं वाटलं महिला आहे, ही काय काम करेल, ही कशी प्रचार करेल, खूप कमी दिवस उरलेत. पण साहेब, महायुतीचा उमेदवार या विभागात येणारच होता, त्यामुळे जोरदार काम सुरू होतं. आणि आता या विधानसभा प्रत्येक विधानसभेमध्ये मी ज्यावेळेला सहा विधानसभेत फिरते, जो प्रचंड मतदारांचा प्रतिसाद मला लाभतोय तो प्रतिसाद पाहता कुठेही शंका उरलेली नाही. साहेब, मी नव्याण्णव टक्के ताई, शायनाताई नव्याण्णव टक्के म्हणणार नाही, कारण नव्याण्णव टक्के थोडीशी एक पर्सेंट आम्ही कमी पडतोय असं वाटतं. मी एक एकशे एक टक्का म्हणणार नाही, कारण एक टक्क्याने आपण ओव्हर कॉन्फिडन्स वाटतो. शंभर टक्के या लोकसभेमध्ये महायुतीचा उमेदवार जिंकून येणार म्हणजे येणारच. आणि साहेब, या विधानसभेमध्ये फिरताना महिला ज्या पद्धतीनं त्यांचा उत्साह, कारण महायुतीच्या सगळ्या नेत्यांना मी आभार त्यांचे मानू इच्छिते, कारण एका महिलेवर इतका विश्वास दाखवला, हा केवळ यामिनी यशवंत जाधव याच्यावरचा विश्वास नाही, तर तमाम महिलांवर्गाचा सन्मान आहे आणि त्यांच्यावर दाखवलेला विश्वास आहे. साहेब, जाहीररित्या आपल्याला शब्द देते की खासदार तर मी बनणारच आहे, पण खासदार बनल्यानंतर या यामिनी यशवंत जाधवला तिकीट द्यायला कुठलाही पश्चाताप आपल्याला होणार नाही, हा शब्द देते.
जाता जाता एवढंच सांगेन, हे पाच पद्धतीचे स्कार्फ माझ्या गळ्यात आहेत. मगाशी मीनाताई म्हणाल्या मीनाताई म्हणाल्या की पाच पांडव एकत्र आलेत. ताई, या पाच पांडवांनी या बहिणीला बहीण मानलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, बहीण भावाला राखी बांधते, पण इथे भावानी या बहिणीला हे रक्षाबंधन केलेलं आहे पाच जणांनी, आणि माझे हात मजबूत केलेले आहेत. पूर्ण विधानसभा सहा फिरत असताना अनेक गोष्टी साहेब लक्षात येत आहेत की जे लोक म्हणतायत, मला घाबरवतायत काही लोक की दहा वर्ष अनुभव असलेले उमेदवार तुमच्या समोर आहे. साहेब, माझा पण तर दहा वर्षाचा अनुभव आहे, नगरसेवक म्हणून अनुभव आहे पाच वर्षाचा, आमदार म्हणून पाच वर्षाचा अनुभव आहे. अनुभव तर खरं तर नगरसेवकाचा जास्त महत्वाचा काउंट होतो, जो समोरच्या उमेदवाराकडे नाही आहे आणि हा माझ्याकडे आहे. मला वाटतं काम करण्याची मानसिकता असली की तुम्ही महिला असा की पुरुष असा, हे काम करायला मागे पुढे महिला बघत नाहीत. आणि जी भावना साहेब मला सगळीकडे दिसते, शाहिनाजी, ये जब प्रचार में महिलाएं, सॉरी हा, पुरुष बंधू पण तेवढ्याच संख्येने असतात, पण एक गाणं आहे साहेब, त्या गाण्याने मी इथे एंड करते की ज्यावेळेला आम्ही प्रचाराला निघतो त्यावेळेला जर समाजामध्ये आपण पाहिलंय की कधी चुकीचं होत असतं त्यावेळेला दुर्गा मातेला खाली यावं लागतं. आणि मग आम्हाला सगळ्या आम्ही अशा झंझावातासारख्या निघतो, त्याला विषय निघतो की रण में कूद पडी महाकाली, अशा पद्धतीनं आम्ही प्रचारात फिरत आहोत. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे, कारण सबका विकास सबका साथ हे जे ध्येय घेऊन आपण चाललोय, शाहीनाजी आपण म्हणालात की तिकडे उमेदवारच नाही आहे, एवढी गिचडी झालेली आहे की त्यांना समजतच नाही पंतप्रधानाचा उमेदवार कोण आहे. आणि त्यामुळे मलाही काही प्रश्न विचारले जातात की कोई नहीं था करके आपका नाम लगा दिया, असं नाही आहे. महिलांना जरा पण कमी समजू नका. या यामिनी यशवंत जाधवने विधानसभेतल्या प्रत्येक प्रश्नाला आवाज फोडलेला आहे, maharashtra तल्या प्रत्येक प्रश्नाला आवाज फोडलेला आहे आणि त्याचं साक्ष इथे स्वतः देवेंद्रजी बसलेले आहेत. त्यामुळे सगळ्यांना मी आज इथे शब्द देते की भीमराज की बेटी मैं भी जय भीम वाली हूं. आणि बाबांनी म्हणजे माझ्या बाबांनी मला जन्म दिला, माझ्या बाबांनी मला शिक्षण दिलं, पण ज्या बाबांनी मला कर्म दिलं, ज्या बाबांनी मला कर्म दिलं, ज्या बाबांनी मला जीवन शिकवलं, त्यांनी जे सांगितलंय संघर्ष करा. शिकली तर मी आहे, संघटित तर एवढ्या लोकांना केलंय, संघर्ष हा कायम करत राहणार. आणि सगळ्या लोकांना माझा मॅनिफेस्टो साहेब काही नाहीये, यामिनी जाधवचा मॅनिफेस्टो काही नाही, कारण यामिनी जाधव मॅनिफेस्टो बनवत नाही. काही लोक मॅनिफेस्टो बनवतात आणि विसरून जातात निवडून आल्यानंतर. माझा मॅनिफेस्टो हा लोकांचा मॅनिफेस्टो असणार आहे, लोकांचे प्रश्न माझे असणार आहेत, मग ती रात्र असो दिवस असो. त्यामुळे यामिनी यशवंत जाधव ही एकटी नाही आहे, ही सहाच्या सहा विधानसभा या यामिनी यशवंत जाधवच्या मागे उभ्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, last but not the least, की मिस्टर यशवंत जाधव, मी त्यांना युनिव्हर्सिटी म्हणते, कारण साहेब आज या स्टेजवर उभी राहण्याची ताकद, कसं बोलायला पाहिजे, कसं वागलं पाहिजे, मतदारांना कसं आपण भेटलं पाहिजे, त्यांना किती इझिली भेटलं पाहिजे, हे जर मला कोणी शिकवलं असेल तर माझे गुरु यशवंत जाधव साहेब. आणि या यशवंत जाधव साहेबांच्या पाठ साहेब, लोक म्हणतात एक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, मग ती पत्नी असते, बहीण असते, आई असते. मी यशस्वी आहे की नाही मला माहिती नाही, पण लोकांच्या मना मनात जागा बनवली आहे आणि त्याच्यासाठी यशवंत जाधव माझ्या पाठीशी खंबीर उभे आहे. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करते, समोरच्या मतदाराला जर मतदान केलं कोणी, तुम्ही तर करणार नाही, तुम्ही इथे उपस्थित आहात याचा अर्थच आहे की तुम्ही धनुष्यबाणावरचं तिसरा नंबरचं बटन दाबणार आहात, पण तुम्ही शंभर लोकांना दाबायला लावणार आहात एवढं मला खात्री वाटतंय. त्यामुळे वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान करा. आणि जर समोरच्या मतदाराला जर आपण मतदान कोणी केलं ना तर ते डायरेक्ट ते कोण कोणतरी ते समोरचे काय पप्पू की काय म्हणतात मलाही माहिती नाही, त्यांना जाणार आहे. पण जर आपण धनुष्यबाणाला, कारण धनुष्यबाण आज चिन्ह या लोकसभेमध्ये मोदी साहेबांचं झालेलं आहे, आणि जर धनुष्यबाण दाबून आपण भरघोस मतांनी यामिनी जाधवला जिंकवलं तर तुमचा अर्थ होतोय की तुम्ही मोदी साहेबांना जिंकवलेलं आहे आणि मोदी साहेबांच्या विकासाला तुमचा हातभार लागलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती करते की त्या दिवशी सगळ्यांना बाहेर काढा आणि मतदान करायला लावा आणि तीन नंबरचं बटन लक्षात ठेवा. जय हिंद, जय maharashtra, जय भीम.